दीदीला आणि त्यांना तू सोड तिथं.
कुठं?
हॅपी दिवाळी सगळ्यांना मिट्टूच्या मम्मीकडून.
फटाके ते फटाके ते घेऊन जा. वापस मी खाली तर उतर येतो पुढं चढत चढत चौकात तुला सोडतो, मग मम्मीला आणतो. पुन्हा गाडी तिथं कुठं लावतो?
लाव की. एक
बघा मैत्रिणींनो, कशी केली आपण लक्ष्मीची पूजा, आरती चालू आहे. घे पिल्लू घे.
ते पडली का त्याच्या खाली?
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं मी लक्ष्मीला प्रार्थना करते की सर्वांना सुखी ठेव म्हणून. बघा अशी केली मिट्टूच्या मम्मीनी लक्ष्मीपूजनची पूजा. बघा कशी आली तर. खूप फटाके वाजायला लागलेत बाहेर.
बरोबर आहे.
जयराजला जायचं आमच्या फटाके वाजवायला. अशी आणली बघा लक्ष्मी आम्ही. कशी झाली मिट्टूच्या मम्मीची पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे आहेत आपले राधा काना भ्याय लागले तर. राधा
जरा फोटो काढ नाही तुम्ही बदल
हॅपी दिवाळी म्हणा सगळ्यांना. आमच्या राधा कानाकडून सगळ्यांना हॅपी दिवाळी. कृष्णाकडून, कानाकडून, राधाकडून.
फोटो काढ नाही त्याला.
आवाज यायला ते लय भ्यायलेत नाही का?
मला देवीचा
हे बघा रॉकी बेटा, हॅपी दिवाळी म्हणा. सगळ्याला फुलं लावले तर जयराजने आमच्या शानलेत फटाके बॉम्ब आणलेत सगळे. पिशवी एवढी मोठी भरून बघा किती आणले फटाकेच फटाके सगळे. चला तुम्हाला दाखवते रांगोळी. जयराज इकडे वगैरे. हे आमचं जयराज बाळ आहे. <laughs> सारखं बघा अशी काढली आपण रांगोळ्या. दिदीने आमच्या रांगोळी काढली बघा. वाऱ्याने आज दिवेच राहायला गेले तर. बघा पोरं खाली बारकाले फटाके वाजवते. हे आमची लक्ष्मीपूजनची पूजा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे दोन लक्ष्मी येतात, एक लक्ष्मी आहे आणि एक भाग्यलक्ष्मी आहे. एक ती आहे, एक ही आहे. <laughs>